अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ज्या घरात वादविवाद होतो त्या घरात माता लक्ष्मी कधीच येत नाही. त्यामुळे घरात गरिबी येते, घराची बरकत होत नाही. सततच्या भांडणामुळे घरातील लोकांच्या मनावर त्याचा वाईट परिणाम होतो. माणसे टोकाचा निर्णय घेतात. इतकेच नव्हे तर रोजच्या कटकटीमुळे, भांडणामुळे आपल्या जवळचे नातेवाईक आपल्यापासून दूर जातात, नाती तुटतात. कित्येक लोक भांडणापासून दूर राहण्यासाठी व्यसनाच्या आहारी जातात. आपल्या घरात अशी भांडणे होऊ नयेत, वादविवाद होऊ नयेत म्हणून आपण हा एक उपाय करायचा आहे. तो उपाय कोणता आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा उपाय करण्यासाठी आपल्याला हळद आणि गोमूत्र लागेल. हळद आणि गोमूत्र एकत्र मिक्स करायचे आहे आणि ते घरामध्ये सर्व कोपऱ्यात शिंपडायचे आहे. हळदीमुळे सर्व दोष दूर होतात. हा उपाय तुम्ही रोज करा, हळूहळू सर्व भांडणं दूर होतील. हा उपाय खूप प्रभावी आहे, तो तुम्ही नक्की करून पहा. या उपायाने घरात कटकटी होणार नाहीत, दूर निघून गेलेली लोक जवळ येतील आणि भांडणं झालीच नाहीत तर माता लक्ष्मी देखील प्रसन्न राहील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.